बंजारा समाजाच्या Elgar मोर्चाने तोडले आतापर्यंतचे विक्रम. धडकी भरवणाऱ्या मोर्चाची साता समुद्रापार चर्चा. मराठ्यांप्रमाणेच हैदराबाद गॅझेटच्या आधारावर एस टी आरक्षण मिळावे यासाठी संबंध राज्यभरात सकल बंजारा समाजाकडून मोर्चे आंदोलने सुरू आहेत आणि याच धर्तीवर आज चाळीसगावात भव्य असा Elgar morcha काढण्यात आला. शहरातील नागद चौफुली येथून या मोर्चाला सुरुवात झाली. तो तहसील कार्यालयावर येऊन धडकला. या मोर्चाने जिल्हाच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रवासियांचे लक्ष वेधून घेतले आहे. कारण असे की कदाचित पहिल्यांदाच कुठला तरी समाज एवढ्या संख्येने मोर्चात सहभागी नोंदवून आतापर्यंतचे रेकॉर्ड मोडले आहे. किंबहुना हा धडकी भरवणारा मोर्चा असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगत आहे. तत्पूर्वी या मोर्चाचे तहसील आवारात सभेत रूपांतर झाले. यावेळी राज्यासह परराज्यातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान सदर Elgar मोर्चाच्या यशस्वीतेसाठी सुधाकर राठोड व त्यांच्या सहकार्याने परिश्रम घेतल्याने त्यांचे समाजातून कौतुक होत आहे.